गुरुजी गुरुजी. घुबड घुबड. घुमट घुमट. घुसळ घुसळ. चुकार चुकार. चुगली चुगली. कुसुम कुसुम. खुराक खुराक. खुराडा खुराडा. खुलासा खुलासा. खुशाल खुशाल. गुगल गुगल. गुपित गुपित. गुडघा गुडघा. गुरखा गुरखा. गुलाब गुलाब. गुराखी गुराखी. गुलाम गुलाम. कुमार कुमार. कुरण कुरण. कुलाबा कुलाबा. कुळव कुळव. कुशल कुशल. कुणाल कुणाल. कुदळ कुदळ. कुबड कुबड. तुपाशी तुपाशी. तुफान तुफान. तुरटी तुरटी. तुलना तुलना. तुळजा तुळजा. जुळणी जुळणी. झुडूप झुडूप. झुणका झुणका. झुरड झुरड. ठुमका ठुमका. डमरू डमरू. डुबकी डुबकी. डुलकी डुलकी. तरुण तरुण. तनुजा तनुजा. छकुली छकुली. जुगार जुगार. जुनाट जुनाट. जुलमी जुलमी. चुनरी चुनरी. चुराडा चुराडा. चुलता चुलता. पुदिना पुदिना. पुरण पुरण. पुराण पुराण. पुरावा पुरावा. तुळस तुळस. दारुण दारुण. तुषार तुषार. दुकान दुकान. दुरावा दुरावा. पाहुणा पाहुणा. पुजारी पुजारी. पुढारी पुढारी. पुतणी पुतणी. पुतळा पुतळा.
दुपार दुपार. दुबळा दुबळा. दुभती दुभती. दुसरा दुसरा. धुमाळ धुमाळ. धुरळा धुरळा. नकुल नकुल. नमुना नमुना. नुसता नुसता.